नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण माळेगावमध्ये काय काय तयारी आहे चालू आहे ते दाखवत आहोत. बघू शकता की पशु प्रदर्शनाची श्वान प्रदर्शन, श्वान गट असेल, कुकुट गट असेल, त्याची इथं तयारी चालू आहे. तिकडं खाली बघू शकता, तिकडं रिंगा केलेल्या आहेत. देवणी गाय असतील, जेचप गाय असतील किंवा लाल कंधारी गाय किंवा देवणी वळू गट यांच्यासाठी तिकडे रिंग केलेले आहेत. अशा पद्धतीने माळेगावमध्ये नियोजन चालू आहे. तरी पूर्ण माळेगावचे आपण व्हिडिओ घेत आहोत आजपासूनच. तर तुम्हाला फक्त एकच विनंती आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या आणि कमेंट पण करा मित्रांनो. तुमच्या कमेंट मला इन्स्पिरेशन देतात अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी. बघू शकता इथं पाणी आहे जनावरांना प्यायला. उद्या जर तुम्ही जनावर घेऊन येणार असाल तर. आणि आज आलेल्या लोकांना आता जुनं तुम्ही जुने जर असाल तर तुम्हाला पक्क माहित आहे इथं पाणी आहे. 7 नंबरला हौदाचा, 7 नंबरचा हौदा आहे पाण्याचा. कुठून आला काका? कुणकीचे. लय जण आले तो कुणकीचे. काय नाव तुमचं?
माझं नाव सुधाकर तुकाराम केंद्रे.
सुधाकर तुकाराम केंद्रे.
हा.
या ना जरा गायची माहिती द्या ना, या ना पुढे.
हा.
तिचे सांगा काका जरा.
एक गाय आहे, एक कारवड आहे.
म्हणजे एक साइड असं थांबा इकडं, म्हणजे तिकडून तरी थांबा ना तर इकडून तरी थांबा, म्हणजे तुम्ही बी यावं, गायीचा मालक बी यावा आणि गाय पण यावी.
ये ये
नाही धरा धरा धरायचं असलं तर का भीत आहे का जरा?
ये ये मोरी मोरी.
बर बर. काका दाती कशी आहे गाय ही?
गाय दोन दात.
येत झाले का एखादं?
इथं ताणी आहे की.
ताणी आहे का? येईल आहे का?
हा, ये.
काय दिले खाली? काय आहे?
गोरा आहे पोटाखाली.
गोरा आहे.
हा, गोरा आहे.
बर बर. कलर ह्याच्यासारखा आला नाही, वेगळा आलाय थोडा.
नाही, ते वेगळं बापा.
गोर कसल्या कलरचं लावलं तर काका?
गोर हेच लावतो.
शी लावल.
हा.
बर बर. ही दूध किती देते आहे?
हे 5 लिटर देते.
5 लिटर दोन टायमाचं.
नाही, एक टाइम.
पक्क 5 लिटर देते आहे.
हा, पक्का पक्का. आता दुधाचं एंट्री घ्यायला मी.
बर बर. कधीपासून येत आहो?
म्हणजे लय वर्षापासून आहे.
बर बर.
आज नाही.
आपल्या गाईचे विनर चॅम्पियन ठरल्यात का काही गाई?
हा, इथंच माळेगावातून 4 चॅम्पियन नेला मी.
कुठं कुठं?
दुधातले नेला, रिंगणातले नेला.
4 चॅम्पियन झाल्यात गाई.
हा.
बर बर. म्हणजे गाईची सेवा करायला आवडते म्हणा की तुम्हाला.
हा, आज्यापाज्यापासून 3 पिढ्याचं काम आहे आमचं.
काय काय व्यवसाय आहे आपला?
व्यवसाय काय, हे जनावराचा व्यवसाय.
शेतकरी हा.
हा, शेतकरी.
बर. ही फक्त दाखवायची का विकायची पण?
विकणं, दाखिणं हे सगळं करतात.
दोन्ही बी.
हा, दोन्ही.
किंमत चांगली आली मनासारखी तर विकायची.
हा, आपल्या मनाला किंमत आली की द्यायचं, नसते तर राहील तर राहील घरी.
बर बर बर.
हा.
आता कुणी जर समजा ह्याला विकत घ्यायला तर 5 लिटर दूध काढून देताल का तुम्ही?
हा, देतो.
एका टायमाला 5 लिटर, दोन टायमाचं 10 लिटर काढून देणार 100%.
हा, माफ झाले. हा.
नाहीतर म्हणजे 2 टाइम 2-3 दिवस पिळून न्यायचे का पैसे ठेवायचे काही?
हा, नाही नाही, इथं आम्ही जे तुमच्या आमच्या घरी आलो, तुम्हाला आम्ही काढून मापून देणार.
3 दिवस पिळून न्यायचे घरून. हा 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 हा
मग आता तुमच्या घरी आता तिथं मोहरलं कोण बघितले?
हा हा. पण 2-3 टाइम पिळून देणार ना तुम्ही?
हा, 2 टाइमचं दूध 3 टाइमचं काढूनच तुम्हाला दूध देऊ आम्ही.
हा हा. म्हणजे कोण कोण व्यापारी काय करते, साठवते दूध, विकण्यासाठी?
नाही नाही, साठवायचं नाही आपल्याला, रोजचं दूध काढून देऊनच द्यायचं.
बर बर. ह्याच्या नसलवर काही काम केलं का तुम्ही ह्यांच्या वंशावळीवर? एवढं दूध वाढलंय, कारण देवणी गाई जास्त दूध देत नाहीत, 1-2 लिटरच देते आता.
नाही नाही, वंश म्हणजे हिच्या आजी पणजीपासूनच दुधाची.
म्हणजे ह्यांच्या घरची खण आहे.
हे घरची स्वतःचीच खण आहे. आता हिचा भाऊच आहे हे.
बर बर. पाया बियात एकदम मस्त आहे गाय.
सगळं सगळं चांगलं आहे. ओके.
बर, ह्याला कोणता कलर म्हणायचा आता?
हे प्युअर देवणी.
देवणीमध्ये कोणता आहे ते?
हे देवणी शुभ्र म्हणजे देवणी जात.
म्हणजे वानेरी येते.
वानेरी, देवणी वानेरी.
बर, देवणी वानेरी.
हा.
बर, विकायची कितीला विकायची काका ही गाय?
लाख, 1.5 लाख, 1.25 लाख, 1.25 लाख, 2 लाख अशा किमती राहतात.
म्हणजे आता तुम्हाला काय अपेक्षा आहे हिची?
आता आम्हाला 1.5 लाखाची अपेक्षा आहे.
कितीपर्यंत? 1.5 लाखाची.
हा.
बर बर. खाली गोरा आहे.
हा, पोटाखाली गोरा आहे.
बर बर. ह्याच सांगा ना जरा गोऱ्याचं, ते कोणत्या गाईचं आहे?
हे हिचा भाऊच आहे.
हिचा भाऊच आहे. हिची आई आणली नाही सोबत काका?
हा, हिचा भाऊ. नाही, आई म्हातारी आहे.
बर बर. तिकडे बघा की, तिकडे बघून बोला, म्हणजे लोक पण बघतील तुम्हाला.
आई म्हातारी आहे.
आई म्हातारी झाली.
हा.
आईचं नाव काय आहे? का नाव काय ठेवत नाही?
आईचं नाव आहे साखरेबाई.
साखऱ्याबाई. आणि ह्या पलीकडच्या गाईचं?
हिचं नाव हे आहे काय, सोनी. सोनी.
सोनी आहे.
सोनी.
साखऱ्याबाईचे ही दोन लेकर आहेत.
हा, साखरबाईची दोन लेकर आहे.
ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव दसरे आहे.
दसऱ्या. दसऱ्या कसा आहे दाताला?
दाताला दोन दात आहे.
बर बर. लावणीला ठेवला आहे का?
लावणीला, लागवडीला.
बर, किती लावून घेताव काका?
500 रुपये.
बर बर. ह्याच्या वासरावरच काही दूध बीध वाढते म्हणून असं सांगतात का कोणी येऊन?
हो, म्हणजे डॉक्टर लोक माहिती देतात ना, हे पण जात, हे बी भरवा, ते बी भरवा, या बियापासून या बियाला फलक पडणार.
कारवड ह्याच्यावरच झालं तर? हा हा हा. नाही नाही, आपल्या ह्याचे जर एखादी वासर जर आले असेल तर ती दुधाला चांगलं निघाले असं कोणी सांगितले?
हा, आमच्या इथंच आहेत ना.
हा हा, घरीच.
हा. आता हिची म्हैस देत होती 5-5 लिटर इथंच दुधात पहिला आहे दरवर्षी.
असं का? बर
आता हिनं पहिल्यांदा हिला, आता हिला आताच आणलं मी.
बर बर बर. ह्याला विकायचे का दसऱ्याला?
हा, विकायची.
बर बर. दोन दात आहे.
दोन दात.
काय किंमत ह्याची?
याची 1.25 लाख.
1.25 लाख. लावणीला ठेवायसाठी हा चांगला आहे गोरा.
हा. हो.
बर बर. ही टिपके टिपके काय झाले?
ते लंपीचे झाले ते.
लंपी झालती, लंपीतून वाचून घेतला.
झालं. हा, वाचून घेतलं.
बर बर.
ये ये मग बोल.
शांत आहे एकदम.
काय करणार, काय करणार?
अवताला झुपल्याला ते आहे का नाही काही?
नाही, जपलतो.
झुपलता.
जपलतो.
हा हा, सगळंच म्हणजे ऑलराऊंडर ठेवता जनावराला.
अहो, यानं कोणतंही काम बंद नाही.
बर बर. ती लाल कारवड आपलीच आहे?
हा, ते लाल कार्ड ऑफिस.
चला बरं, दाखवा ना जरा तिथं, तिथं सांगा जरा माहिती. मित्रांनो बघू शकता, नंबर 1 ते जनावर सांभाळायले आहेत मामानं देवणीमध्ये पण, लाल कंधारी पण ते पण. काका, ही विकायला आणली का दाखवायला आणली?
हे विकायला आणली, दाखवायला आणली.
आपल्या घरच्या गायची आहे का घेतली विकत?
हा, घरच्या गायची.
बर बर. असं घेऊन चांगले सांभाळून बी विकता का तुम्ही?
हा, विकत बी घेता.
बर बर.
आता एका 5-6 महिन्याखाली वासरू आणला 55,000ला.
ती कारवड आहे.
हा, ते कारोड आहे.
बर बर.
अरे हे पुरी लावून आमच्या सगळ्या गावची एकाच आहे पुरी. आता हे जे रोड आहेत ना वरून त्या भरल्या हलवून ते ह्या कडेपर्यंत ही आमची पुरी कुणकीच आहे, एकाच गावची.
बर. हा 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 कुणकीचे हो सांगितले त्यांनी. दरवर्षी येतात तुम्ही गावात सगळे एकाहून चढ एक नादी खायचं.
दरवर्षी म्हणजे असे किती प्रत्येकाचा उल्हास.
हा हा उल्हासाने सांभाळते आणि सगळ्याला जनावर पाळ.
हे
तिथं तर एक दुसरीचीच मुलगी आली तिथं पलीकडे.
हा
हा, सगळे नादी खायत समजा.
नादिक नादिक.
हिची आई किती दूध देत होती?
ही जी आई तिथे 4 लिटर दूध.
ही प्युअर RK आहे, प्युअर लाल कंधारी.
हे प्युअर प्युअर लाल कंधारी.
बर बर. हिला कितीला विकायचं?
आता हिला 50 55 50 55 बारक्या रूपानं.
जसं येईल तसं गिरायक. बैठकीला बसल्यास काहीतरी मानपान होईल.
आता ते काय बी हो जवळ.
बर बर. ती आपल्याच आहेत का?
हा ते आपले सांगते.
चला त्यांचं सांगा. बर बर. तुमचा नंबर द्या कुणाला जर तुमचे जनावर जर घ्यायचे असेल.
माझा नंबर पाठ नाही हो.
बरं, नाव आणि पत्ता सांगा. गावात येतील ना ओळखू चा.
नाव काय? सुधाकर तुकाराम केंद्रे, राहणार कुणकी, जवकोट, जिल्हा लातूर.
हा, गाव, तालुका, जिल्हा. बर बर. कुणाला नादिक असेल तर खरंच घरापर्यंत येते.
पाठवून द्या, पाठवून द्या सर, काही नाही.
हा मित्रांनो बघू शकता चांगले जनावर आहेत. त्यांनी त्यांचा पत्ता दिलेला आहे. घ्यायचे असतील तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही घेऊ शकता. काय नाव मामा तुमचं?
प्रभाकर सुग्रीव केंद्रे.
कुणकीचे.
हां
बर बर. लाल कंधारीमध्ये कारवडा.
हां हां
त्याची आई बी काही तुमच्या घरचीच आहे का विकत घेतलेली?
हां घरचं नाही, हे खरेदी, हे खरेदी घेतली.
बर बर. तिची आई कुठं चॅम्पियन ठरलेली आहे का?
नाही.
नाही, असंच शेतकऱ्याकडून घेतली. एक तुमच्या डोळ्यानं तुम्हाला वाटते की भाई ही करू शकते काय जर म्हणून घेतलं तुम्ही.
हां हो हो हो.
किती वर्ष झाले ह्याच्यात काम करता?
हिला हे 10 वर्ष झाली.
हा, 10 वर्ष झालं प्रदर्शनाचं काम करता. बरोबर. मस्त वाटतंय का?
हां मस्त समाधान.
समाधान वाटतंय गायची सेवा करणं?
गाईची सेवा कुठे होईल सर?
बर. दूध कशाचं खाता? गाईचं खाता का म्हशीचं?
गाईचं आता हो गाई, गाईचं दूध आहे आपल्याला.
बर बर. हिला काय वासरू आहे?
वासरू तो काही एक पोळ आहे तो का ते.
हा हा. भैया थोडं बाजूला सर का की वासरू दाखवू द्या. मित्रांनो बघू शकता तिथं बसलेलं वासरू आहे.
नाही सोनं त्याला उठू उठू उठू
बिल्ला लय लवकर मारला.
ते परदेशासाठी त्याला उलटा उद्योग आहे.
हा हा. मित्रांनो प्रदर्शनासाठी त्याच्या कानात बिल्ला मारलेला आहे. लहान वासरू आहे आपल्या या गायचं.
अगं ही वाळू तिच्या खाट.
बर बर. लंपी झाला होता तिला. बर.
हा नंतर
हे विकायला आणि दाखवायला आपण आणले. बर. ह्याची काय सांगायला किंमत आता विकायची?
तिची 1,10,000.
1,10,000. बर बर. मागतेत का कोणी कधी?
आता माहिती 40ला माहिती.
40 ला मागितली. बर. आपण किती 55 ला घेतली?
हा नाही, हा आपण घेतली ते घेतल्या काय होतं ना.
हा, घेतल्याला गेलं पण त्याच्यात काय आहे.
हा हा काय चालू
आता ही गाय किती दूध देते म्हणला? 4 लिटर पक्क.
कोणी गाडा पक्क नाही, जवळ उभारून बसून काढून घ्यायचं ते.
हा हा. कधी चॅम्पियन ठरले का ही गाय?
नाही नाही
बर बर. ही विकायला पण आणली आणि दाखवायला पण.
नाही हो.
हिची काय किंमत सांगायला?
तिची 1 लाख.
1 लाख. गाभण आहे?
नाही आता गेली ना ते.
हा हा. तिचं वासरा सहित 1 लाख रुपये.
बछडा आहे ते, 20 दिवसाचं बछडा आहे ते.
हा हा.
आणि त्याला 1 वर्ष झाले सध्या.
दूध किती पाजवता त्या वासराला?
कुठे एक पाक पाच होता, 2 लिटर काढतो, 2 लिटर त्याला पाच होता.
वासराला 2 थानं पाजवता.
हा 2 तानाचं.
4 लिटर, 2 थानाचं 2 लिटर देते.
हा
आता शिंग साळून घेतले हिचे.
किती येते झाले म्हणलं?
हिचे चौथे येत आहे.
पोट आता ही खाली झाली ती चौथं येत.
हा.
येले की किती दिवसाला माझावर येते आहे?
20 ते 25 दिवसा माझा.
तुम्ही एक महिना तेव्हाच लावता का 2 महिन्यांना लावता?
माझा गेला होता सर आम्ही.
21 दिवसाला.
हा, 21 दिवसाला किंवा 30 दिवसाला इथे असायचे.
हा हा. लावू नाही म्हणतात की एक महिना 2 महिन्याच्या मध्ये
लावून नाही म्हणतात, पण आपल्या तिची आहे की नाही पुन्हा.
काही प्रॉब्लेम होत नाही का त्याचा?
प्रॉब्लेम नाही. जरा समजा तिची हीट जर आपण वारंवार टाळलो तर हां हां हां.
रिपीट ब्रिडिंगचा प्रॉब्लेम होतो. बरं बरं, ह्या गोऱ्याबद्दल माहिती सांगा थोडी. हिचा गोरा आहे.
ह्यांचं बरं आहे.
बर, किती महिन्याचा आहे?
मला 13 महिने झाले सर.
13 महिने करेक्ट झाले तर.
हम्म, हम्म,
बर बर, ही विकायचं आहे.
हम्म.
काय किंमत?
ह्याची 50,000 रुपये.
50,000. लाल कंधारीमध्ये लावणीसाठी ठेवण्यासाठी एक नंबर वासरू आहे.
हो, ते लंपी झाल्यामुळं ते जरा.
लंपीनं होरपळला नाही तर अजून थोडा उंच दिसला असता.
हां हां,
तुम्हाला नंबर सांगता येते काका?
सांगता येते.
नंबर सांगा तुमचा.
8007044787.
तुमच्या गावचा पत्ता द्या.
गाव कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
नाव तुमचं?
प्रभाकर सुग्रीव केंद्रे.
मित्रांनो, केंद्रे मामाच्या लाल कंधारी गाय आहेत. कुणाला खरेदी करायची असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांची डायरेक्टली.